पाटलीन बाई आज लयच उशिरा उठल्या. अहो नाही बाई, मी तर रोज चार वाजल्यापासूनच उठलेले असते. ते माई पोरं झोपलेले असतात आणि दरवाजा लावलेला असतो ना, म्हणून तुम्हाला तसं वाटलं असेल. नाही तर मी रोज चार वाजता उठून पूजा पाठ करीत असते आणि त्यात आवाज केला की पोरांची झोप मोड होती, म्हणून मग तुम्हाला तसं वाटलं असेल. अगं मम्मी आतमध्ये झोप, इथं काय डुकले आणती? नाही बाई, मी कुठं झोपले तवा भजन ऐकत येत मी. अगं मम्मी बाथरूम मधला गिझर चालूच आहे. गिझर चालू आहे? अगं पण मी नाही चालू केला. हा त्या पप्पाने चालू केला असेल बघ, त्यांच्या ध्यानात नाही राहत. अगं पण पप्पा सकाळीच कामाला गेले. कामाला गेले? ताडे ह्या शंभर रुपयाच्या बिळीत असं काय ग? नुसत्या लायन चिवडा दिसतोय मला. त्याला तू शंभर रुपये घालवलं का? अगं त्या शंभर रुपयात काय काय आलं असतं? चिवडा आला असता, फरसाण आला असतं, लाय आले असते, त्याची मी भेळ केली असती, महिनाभर खाल्ली असती. अक्कल तर काढायची नाही तुला, काय आणावं काय ठेवा. आवडीने खाते तर खरं नाव ठेवी ती. हा पैसे घालवलात म्हणल्यावर खाणारच ना, त्यासारखी धनवान अवलाद नाही आम्ही. आणायचं आणि फेकून द्यायचं.
होय रे पोरा, तुला माहिती का तुझ्या आई सकाळी पडली ना खड्ड्यात.
अरे काय ऐकत त्या बापाचं, त्यांना एकाच दोन करून सांगायचे पहिल्यापासूनच सवय. एवढंच नाही त्या खड्डा होता त्याच्यात फक्त मा पाय थोडासा मुरगाळा तर लगेच हे गावभर दवंडी देऊन आले, माय बायको पडली, माय बायको पडली म्हणून. आणि लगेच ती सकाळी सुमनी, ताई तुम्ही पडल्या का, तुम्हाला कुठे लागलं का, दवाखान्यात जायचं का, लगेच पुढचं बोलायला लागत त्यांना तर तेच लागत. तू बस आपला गप जा चहा पे, यांचं काय ऐकतो.